Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
रविकांत तुपकरांच्या अन्नत्याग आंदोलनाला शेतकऱ्यांनी दिला पाठिंबा. पाठिंबा म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केली निदर्शने. सोयाबीन कापसाला दरवाढ देण्यात यावी, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यात यावे, पीक विमा देण्यात यावा यांसह अन्य मागण्यांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचे सिंदखेड राजा येथे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज बुलढाण्यात शेकडो शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली आहेत.
शेतमजूर एकजुटीचा I support farmer. पाहिजे. पीक विमा आमच्या हक्काचा. अरे नुकसान भरपाई आमच्या हक्काची.
सोयाबीनला 8,000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळाला पाहिजे. कापसाला 12,000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळाला पाहिजे. संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे. दुष्काळाची आणि पीक विम्याची मदत आम्हाला मिळाली पाहिजे. जंगली जनावरांपासून जो आम्हाला त्रास होतो आहे, आमचा जीव जातो आहे, आमचं पिकाची नासधूस होते आहे, त्याच्याबद्दल पण उपाययोजना झाल्या पाहिजे. या सर्व मागण्यांना घेऊन रविकांत भाऊ तुपकर हे कालपासून सिंदखेड राजा येथे मासाहेब जिजाऊंच्या राजवाड्यासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्या आंदोलनाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांबद्दल सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही बहुसंख्येने सर्व शेतकरी मायबहिणी आणि बांधव आज माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या समक्ष आलो आहोत आणि आमच्या मागण्यांचं निवेदन आम्ही त्यांना सादर करणार आहोत. सरकारने या शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करू नये, स्वतःच्या आनंदात आणि स्वतःच्या सत्तेमध्ये मगशूल राहू नये, एवढी आमची या सरकारला विनंती आहे की सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्यांप्रती संवेदनशील असायला हवं.
हे सरकार गद्दार आहे. शेतकऱ्याच्या बाजूला सरकार नाही आहे. शेतकऱ्याची कदर नाही सरकारला. शेतकरी वाचला तर देश वाचल, देश वाचला तर हे सगळं जग वाचल. शेतकरी अन्नदाता आहे, अन्न तयार करतो. या सरकारला कधी कदर येणार आहे? आमचे पोरं वाघानं फाडणं चालले, आमचे पोरं वासुलानं फाडणं चालले, आमचे माणसं आक्रमक झाले. काहून झाले? सरकारला कळत नाही, त्याला जाग येत नाही. गद्दार सरकार आहे, आमच्या हिताचं सरकार नाही. सरकारला म्हणा, या येणाऱ्या काळात तुम्हाला तुमची दिशा दाखवून देणार आहे आम्ही.
काय तुमची मागणी आहे? आज आंदोलन करताय.
सरकारने आमच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे. पीक विमा दिला पाहिजे. सोयाबीनला 7,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. कापसाला 12,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. भाऊ कालपासून अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत, तर लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करावा आणि भाऊंना पण लवकरात लवकर निर्णय, म्हणजे भाऊंचे उपोषण लवकरात लवकर तोडलं गेलं पाहिजे.